जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 21वा हप्ता कधी येणार आहे याबाबत प्रश्न विचारले जात होते. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट समोर आलेली आहे. येणाऱ्या 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे पैसे पडणार आहे अशी माहिती समोर येते. आता शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा हप्ता भेटणार आहे, किती शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहे याबाबत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी 2019 साली काही योजना लागू केल्या होत्या. त्याच्यामध्ये किसान सन्मान योजना ही महत्त्वाची योजना होती आणि शेतकऱ्यांना विविध टप्प्यामध्ये 2000 रुपये इतका हप्ता देण्यात येत होता. आता शेतकऱ्यांचे प्रश्न होते की कोणकोणत्या शेतकऱ्यांना हा 21वा हप्ता भेटणार आहे, याबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आता Maharashtra सरकार सुद्धा शेतकऱ्यांना नमो किसान योजनेअंतर्गत पैसे देतं, म्हणजे 6000 रुपये Maharashtra सरकार देतं आणि 6000 रुपये केंद्र सरकार, असे Maharashtra तील शेतकऱ्यांना 12,000 रुपये इतकं प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत भेटतात. शेतकरी मित्रांनो, 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 21वा हप्ता जमा होणार आहे, परंतु त्याच्यासाठी काही अटी ठेवण्यात येणार आहे अशी सूत्रांनी माहिती दिलेली. आता विषय असा आहे की एका घरामध्ये खाते फोडलेले, म्हणजे पतीच्या नावावर आहे, पत्नीच्या नावावर आहे, मुलीच्या नावावर जमीन केलेली आहे, मुलाच्या नावावर जमीन केलेली. आता विषय असा झालेला आहे की अशी माहिती समोर येते की कुटुंबामधून फक्त एक व्यक्तीलाच हा हप्ता भेटणार आहे असं सांगण्यात येतंय. जर तुम्ही गट फोडले असतील, प्रत्येकाच्या नावावर जमीन करून तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला शक्यतो अशी वर्तवण्यात येते की हा हप्ता बंद होणार आहे. शेतकरी मित्रांनो, शक्यता अशी वर्तवण्यात येते की हा हप्ता सर्वांनाच भेटणार आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी गट फोडून म्हणजे मुलाच्या नावावर जमीन केली, पत्नीच्या नावावर जमीन केली आणि घरामध्ये वेगवेगळे गट फोडून प्रत्येकाच्या नावावर जमीन करून ह्या योजनेचा जर लाभ घेत असेल तर त्यांना अडचणी येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कारण हा योजना अशी लागू केली होती की कुटुंबातील एका व्यक्तीला या योजनेचा लाभ व्हावा या योजनेचा हेतू होता आणि शेतकरी कुटुंबाला 2000 रुपये इतका हप्ता मिळावा असं सांगण्यात आलं होतं. आता काही शेतकऱ्यांनी गट फोडून या योजनेचा लाभ घेत आहे, या शेतकऱ्यांचे हप्ते बंद होणार आहे असं सांगण्यात येते. परंतु आता हा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु एक महत्त्वाची अपडेट आलेली की 19 नोव्हेंबर 2025 रोजी प्रधानमंत्री एका कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 21वा हप्ता वितरित करणार आहे असं ऑफिशियल सांगण्यात येतंय. आणि 19 नोव्हेंबर 2025 रोजी 2 वाजेपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा हप्ता येणार आहे असं सांगितलं जातंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.